तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती आणि <clears throat> शुभ दुपार सर्वांना. मी बोललो लाईव्ह घेऊया आपण दुपारचा, चला म्हणून बोललो चला या लाईव्हवर आपण गप्पा मारूया. तर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आपण मुंबईला लाईव्ह आहे. आपण मुंबईला खार दांड्या राहायला. माझं नावच आहे राकेश हिराजी म्हेत्रे आणि आपण एक मुंबईकर आहे. तर बघा गणपती बाबा कसे बाप्पा दिसतात बघा आपल्याला. बघा याच्यामध्ये गणपती बाप्पा दिसतात. <clears throat> आपला वाईट स्टुडिओमध्ये आपल्या घरा आपण लाईव्ह आता आपण आहे आपल्या वाईट स्टुडिओमध्ये आपण गाडीमधनं आपण लाईव्ह घेतो आहे. तर बघा गणपती कसा दिसतोय बघा. हेअर पॅक आहे म्हणजे याच्याने सुगंध चांगला वास येतो. तर आणि आपला बाप्पा मागे आहे म्हणून मी बोललो आता काहीतरी बघूया. तर बघितलं मी असा इथून बाप्पा दिसतो आपला. हे बघा मस्त बाप्पा दिसतो बघा. आणि वरती केलं तर कलर वेगळा होईल बघा बाप्पाचा. आता बघा बाप्पांचा वरती गेला कलर वेगळा होतो. तर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि बघा आपले बाप्पा इथं बसले आहे. तर लवकर लवकर आपल्या लाईव्हवर जे जे नवीन आहे त्यांनी लवकर लवकर या, कमेंट करा आणि आपल्या लाईव्हवर आल्या आल्या पहिलं <clears throat> bell icon subscriber करा आणि लाईक करा. लाईक पण आपलं महत्त्वाचं आहे. कृपा सिंधू श्री स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त. हरिओम हरिओम भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. बघा आपला YT studio आहे म्हणजे आपली गाडी ही. तर आपला इथं स्टँड असतो, इथं आपण स्टँड होतो, इथं आपण स्टँड होतो आणि आपण व्हिडिओ बनवतो. आपले डेलीचे आपले व्हिडिओ असतात ते आपण इथं बनवतो आणि आपला YT studio. आणि बघा आपण असं दर्शन दाखवलेलं बाप्पाचं, पण बाप्पा आपले खरे इथं बसले, त्यांच्या विराजमान त्यांच्या जागेवर बसलेले आहे. तर आपले आले हिंदुस्थानी भाऊ, हॅलो हॅलो हिंदुस्थानी भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आणि आपला दुपारचा लाईव्ह म्हणजे चला या गप्पा मारूया आपण. तर मी आता माझा लाईव्ह कोणतं चालू नाही आहे, तर बोललो मला काय ते 5-10 मिनटं मला काय भेटत आहे त्या लाईव्हवर आपण लाईव्ह घेऊया बोललो, कारण लाईव्ह कोणतं चालू नाही. आणि आपण बघा आपला YT studio म्हणजे आपली गाडी.
तर बघा, मी गाडीमध्ये बसलेलो आहे आता. <clears throat> तर चला आपण इथं स्टँड ठेवूया. पहिला इथं आपण स्टँड ठेवूया. मी वर तुमच्याशी गप्पा मारूया. कोणी लाईव्हवर नाही आहे तर तुमच्या सर्वांचं मुंबईकराकडून तुमचं सर्व स्वागत आहे. आपलं त्यांचं नावच आहे RAKESH MHETRE 30. आपण मुंबईला लाईव्ह आहे. मुंबईला आपण खारला खार दांड्या राहतो. आले आपले अनिल भाऊ आले. अनिल भाऊ नमस्कार. नमस्कार अनिल भाऊ. अनिल भाऊ, तुम्हाला माझा एक प्रश्न आहे. तुमचा जो लाईव्हचा चॅनल असतो ना, त्याच्यावर मला कमेंट करा ना एक, कारण मी काल तुमचं जे तुम्ही मला लाईव्ह सबस्क्रायबर तुम्ही मला केलं आहे का माझ्या व्हिडिओवरती, ते तुमचे लाईव्ह येत नाही. मी काल 10 ते 5 मिनटं तुमचं लाईव्ह शोधत होतो 10 वाजल्यापासून, मला भेटलं नाही तुमचं. तुमचा भाऊ जो चॅनल असेल लाईव्हचा, त्याच्यावर मला एक कमेंट करा ना. नक्की तुमच्या मी त्या चॅनल लाईव्ह येतो, कारण मी काल लाईव्ह नाही घेतलं, मी काल भरपूर थकलेलो म्हणून. तर बोलला आपण अनिल भाऊ लाईव्ह जाऊया, पण अनिल भाऊ लाईव्ह मला आलं नाही, त्याचं नोटिफिकेशन मला आलं नाही. हो, फक्त माझ्या एका व्हिडिओ तुम्ही कमेंट करा. जो तुम्ही ज्या चॅनल तुम्ही लाईव्ह घेता त्या चॅनल मला कमेंट करा. आपले आले बघा, पर म्हणतात जेवण झाले का भाऊ? अजून जेवण झालं नाही, आपलं जेवण लेट होणार आहे. आणि आपली आली जोडी नंबर 1, जोडी नंबर 1, आपले निलेश परब आणि सुषमाताई आल्या. त्यांनी पण आज काय व्हिडिओ बनवला, छान व्हिडिओ बनवला आहे. काल ताईने त्यांना चेहऱ्यावरती डिझाईन काढलेली, आज दादाने त्यांच्या चेहऱ्यावर डिझाईन काढली. <laughs> मस्त वाटला तो व्हिडिओ आपल्याला. तो चायचा, चाय तर नव्हती, फक्त बिस्कुट आणि ग्लास फक्त खाली राहिला तो भाऊंचा, निलेश भाऊंचा. मस्त व्हिडिओ वाटला तो. आणि ताई पूर्ण चेहरा चायवर पडली ताईंच्या. <laughs> एकामेकाने आपला बदला घेतला असं झालं. कारण काल ताई भाजी कापत होत्या भेंडी, आणि ताई टाकत होत्या, कापून टाकत होत्या, आणि ते बाबूच्या आणि दादांच्या चेहऱ्यावर पूर्ण चिटकलेलं. तर दादांनी पण विचार केला असेल आपण तरी काय असं करूया, तिचा पण चेहरा खराब होईल, म्हणून वाटतं भाऊने हा व्हिडिओ बनवला. <laughs> त्यांच्या मनात कल्पना आली ती. भाऊ मस्त तुमचा छान व्हिडिओ झाला आहे तो ताईचा आणि तुमचा. आपल्याला व्हिडिओ आवडले, दोन्ही व्हिडिओ आपल्याला आवडले. आणि तर ताई म्हणतात आहे नमस्कार दादा. नंतर बोलतो ताई म्हणतात आहे माझी तब्येत जरा बरी नाही. ओके ताई आणि भाऊ तुम्ही काळजी घ्या. आता ताईंची तब्येत बरी नाही का भाऊंची तब्येत माहीत नाही, पण दोघांनी आपली काळजी घ्या. काळजी घेतली पाहिजे आपण, कारण गरम एवढं भरपूर होत आहे आणि आता वातावरण वेगळं बदललं ना का तब्येत डाऊन होते. काळजी घ्या, काळजी घ्या. आणि म्हणतात आहे पण व्हिडिओ तर काढावा लागतात ना भाऊ, ते तर खरंच आहे. कारण बघा मी पण आपले व्हिडिओ जसं टाईम मला भेटतो कुठं ना कुठं मी व्हिडिओ बनवतो. बघा आता पण मी गाडीचे व्हिडिओ बनवले आहे. कारण आपण व्हिडिओ बनवा, अपलोड करा, 4 नाही 2 तरी करा. माझे 6 असतात, मी 6 टाकतो. मला 6 डेली टाकायला लागतात मला. मी कावरा बावरा होतो व्हिडिओ नाही टाकला तर, टाईम चुकला तरी मी 5चा 6चा करतो, असं करतो मी. म्हणजे बघा माझे व्हिडिओ मी अपलोड करून ठेवलेले आहे 1, 5, 11, 11:30, 1, 1:30 आणि 5 आणि 5:30. कारण माझं ड्रायव्हर आहे, मी ड्रायव्हर आहे, तर मला कुठं पण धावपळ करायला लागते. नंतर म्हणतात आहे जर माझी तब्येत जरा बरी नाही, बरोबर ताई काळजी घ्या, काळजी. तर व्हिडिओ नंतर हरिदादा लाईव्ह घ्यायचा मला कसलं तरी वाटते, माणसे काय पण बोलतात.
हरिभाऊ आता कोण आले समजलं नाही. अनिल भाऊ, अनिल पाटील भाऊ, तुम्ही बिंदास लाईव्ह घ्या, बोलणारे बोलून द्या, आपण ते दुर्लक्ष करायचं. तर परत नंतर आपले ताई हसतात आहे बघा आणि धन्यवाद पण करतात आहे. आपल्या भाग्यश्री ताई आल्या, बाई तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. दादा नमस्कार करतात आहे, लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद. कारण आपले लाईक झालेच पाहिजे, आपले लाईक झालेच पाहिजे. धन्यवाद, धन्यवाद. परत आपले म्हणतात आहे, भाऊ एक सांगू का तुम्हाला, राग नाही येणार. भाऊ मला राग येणार नाही, बोला. आपण भावाचा आहे, भावाचा कधी भावाला राग येत नाही आणि ताईचा कधी भावाला राग येत नाही. असंच आपलं पाहिजे एकामेकांचं. काय गोष्टी आपण चुकतो तर आपल्या ताईने आणि आपल्या भावाने आपल्याला समजून सांगितलं पाहिजे. तर आपण तो राग कधी मानायचा नाही, कारण एक कधी भाऊ आणि बहीण आपल्याला समजत असते कुठल्या कारणामुळे, कारण आपण कुठे चुकत असेल तर नक्की सांगा भाऊ, हरकत नाही. तर आपले आले बघा मनोहर भाऊ म्हणतात आहे, नमस्कार दादा, लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद. आपले 3 लाईक झाले, आपले 5 लाईक झाले पाहिजे. मी आता चेक केलं, कोणचं लाईव्ह चालू नव्हता. मी प्रत्येक जाऊन व्हिडिओवर जाऊन कमेंट केले आता, तर बोललो लाईव्ह नाही तर आपण लाईव्ह घेऊया, तर माझा लाईव्ह 1 ते 1:30मध्ये असतो, कारण आपल्याला टाईम नाही भेटणार आहे म्हणून आपण घेऊया बोललो. नंतर बुरा कसा आहे, बुरा कसा आहे मराठी माणूस. भाऊ तुमचं नाव काय नक्की सांगा. आणि भाऊ तुम्ही कुठून आहात, मराठी माणूस तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. नंतर बोलतात लहान बहीण म्हणून तुम्हाला सांगते आहे, राग म्हणू नका, आहे राग म्हणू नका. सांगा ताई, सांगा, हरकत नाही. तुम्ही माझ्या मोठ्या ताई समजा किंवा भात, हरकत नाही, सांगा ताई. मला वाटले भाऊ असेल आपले, पण ताई आहे, नक्की सांगा ताई. नंतर आपले रुद्र म्हणतात, हॅलो दादा कसे आहात, नमस्कार, नमस्कार भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे चॅनलवरती. भाऊ तुम्ही आपल्या व्हिडिओवर कमेंट करता, आपलं बरं वाटतं. तर रुद्र भाऊ तुम्ही कुठून आहात, तुमचं चॅनल असेल तर नक्की सांगा, मी त्याला सबस्क्रायबर करतो. कारण तुम्ही आपल्या व्हिडिओला भरपूर कमेंट करतात, तुमचे कमेंट असं आज पण तुमचे कमेंट आहे बघा. रुद्र भाऊ किंवा तुम्ही ताई असाल नक्की सांगा, तुमच्या चॅनलला मी लाईव्ह करेल. नमस्कार मनोहर दादा करतात आपल्या भाग्यश्री ताई. नमस्कार सुषमा ताई करतात भाग्यश्री ताई. नंतर भाऊ गाडी चालवत चालवत असताना प्लीज व्हिडिओ काढू नका प्लीज भाऊ, राग मानू नका, पण चांगल्यासाठी बोलत आहे मी. ओके ताई, कसं ताई मी माझी पहिली काळजी घेतो मी, तुमचं पण बरोबर आहे, तुमचं एका भावावरती प्रेम आहे म्हणून तुम्ही माझी काळजी घेतात आहे, मला बरं वाटलं ताई. तर असंच मी तुम्हाला काय बोललो आता, एक बहीण आणि एक भाऊ काळजी घेतात, काय गोष्टी आपण चुकत असेल तर आपल्याला चांगलं सांगतात. ताई मला राग कसला नाही आहे, मी माझी काळजी घेतो, मी पहिले बघतो मागे पुढे कसं काय आहे तरच मी ते व्हिडिओ काढतो. म्हणून बघा मी लाईव्ह पण जास्त कोणत्या कोणत्या लाईव्ह मी जात नाही, मी सिग्नल असल्यावर मी त्यांचे कमेंट वाचतो. म्हणून काय काय ताईंचे भाऊंचे लाईव्ह चालू असतात पण त्या लाईव्ह मी नसतो, ते कारण असं असतं का मी गाडी चालत असतो करून आहे. आणि मी एकटा असला मला कुठे सिग्नल लागला तर मी लगेच बघतो कोणची लाईव्ह चालू काय. ताई बरोबर आहे, मी त्याचा प्रयत्न करेल, मी माझी काळजी घेईल. कारण कसं ताई मी ड्रायव्हर आहे, तर ड्रायव्हर असल्यामुळे थोडं मला बाहेरचं लोकेशन मला दाखवावं लागतं माझ्या पद्धतीने, कारण मी ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर लोकांची कशी काय हालत होते, त्याला कसला त्रास असतो ते मी दाखवतो आपल्या लाईव्हमध्ये. तर ताई मी माझी काळजी घेईल, तुम्ही मला सांगितल्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. असं ताई तुम्ही माझ्या पाठी उभं राहा. मी कुठे चुकतोय तर नक्की तुम्ही सांगा ताई. मला कसलाच राग नाही आहे. उलट मला असं वाटलं तर आपली ताई आपली काळजी करणारी आहे. ताई, मला राग नाही आहे, तुमचं चांगलं होतं मला बोलणारं. बघा ताई, असं माझं पण चुकतं आहे, तुम्ही बरोबर बोलतात आहे, कारण मी व्हिडिओ काढतोय आणि माझी नजर चुकली तर पुढे काय होतं सांगू शकत नाही. म्हणून ताई तुम्ही आमची काळजी घेतली माझी, मला बरं वाटलं ताई. तुमचं खूप खूप धन्यवाद ताई. कारण मला वाटलं, आता वाटतंय आमच्या ताई पण भाऊंची काळजी घेतात, जसं आम्ही आमच्या ताईंची काळजी घेतात तसं आमच्या भाऊंची आम्ही काळजी घेतो. ताई, खरंच मला बरं वाटलं. तुम्ही काय चुकीचे नाही बोललेले आहेत. मी त्याच्यात सुधारणा करेल, मी सुधारणा करेल मी. नाही आपण लाईव्ह व्हिडिओ काढले तरी हरकत नाही आपल्याला, पण आपला पहिला जीव बरा आहे, तर आपली फॅमिली आहे. ताई, बरं वाटलं मला तुमचं हे. मला राग कसला नाही आहे, तुम्ही असा विचार करू नका दादा राग असेल किंवा भाऊला राग आला असेल. बरं, नंतर आपले मनोहर भाऊ म्हणतात नमस्कार ताई, सुषमा ताई. रुद्र म्हणतात दादा माझे कमेंट पलवी अच्छा. भाऊ, समजलं नाही मला तुम्ही काय बोलले करून आहे. आपले मीनाक्षीताई आल्या, मीनाक्षीताई आले. मी त्यांना नाव घेत नाही, पण मला ते नाव बरं वाटतंय. आपल्या मीनाक्षीताई आल्या. राकेश दादा नमस्कार, नमस्कार. कारण मला जास्त ते बरोबर वाटत नाही त्यांचं नाव घ्यायला, म्हणजे मी मीनाक्षीताई म्हणतो. मीनाक्षीताई, तुमचं खूप खूप स्वागत आपल्या चॅनलवरती. निलेश ताई म्हणतात आहे धन्यवाद, धन्यवाद. बघा, हे असतं एकामेका बहिणीचं आणि भावाचं प्रेम. खरंच मला ताई आज बरं बरं वाटलं, कारण आमच्या बहिणी पण आमचा विचार करतात भाऊंचा, जसं आम्ही आमच्या बहिणींचा विचार करतो. जे कोणी त्यांना वाईट कमेंट करतो त्यांना आम्ही उत्तर देतो. तर आम्हाला सांगता आमच्या बहिणी पण आमच्या काळजी करतात, म्हणजे भावंड कशी जात असतात, कसे प्रवास करत असतात, त्यांना ते सांगतात. खरं ताई, तुमचं मला बरं वाटलं, तुम्ही राग मानू नका. मनोहर दादा नमस्कार तुम्हाला करतात आपल्या मीनाक्षी ताई. कर्जत बदलापूर म्हणतात नमस्कार मीनाक्षी ताई, नमस्कार मनोहर दादा, नमस्कार भाग्यश्री ताई, नमस्कार मीनाक्षी ताई. आले आपले प्रेमले, आले आले अनिल दादा आले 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 हो आले आले पोपट ठाणेकर आले. जज ते सनी देओलचं, सनी देओलचं तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, चड्डा चड्डा, तारीख पे तारीख. हे आपले अनिल भाऊ इथे ते संजय बोलतो ना, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, हे असे आपले अनिल भाऊ आहे ते. ते अनिल भाऊ राग नका म्हणू, आपण एक जोक केला तुमच्यासाठी, कारण तुम्हाला आपण हसवलं आपण सर्वांना. आणि नंतर म्हणतात लाईक केले भाऊ, धन्यवाद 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 अनिल भाऊ. अनिल भाऊ, मला एक कमेंट करा माझ्या व्हिडिओवरती, तुमचा जो लाईव्ह चॅनल असतो, तर मला पण तुमच्या लाईव्हवर यायचं आहे, तुमच्याशी गप्पा मारायच्या आहे. नंतर म्हणतात आहे ताई म्हणतात आहे आले आमचे आले, आमचे भाऊ आले, अनिल भाऊ आले. बघा, मी कुठं गेलो आणि ताई कुठे गेल्या. मी बोला आले आले हो आले, ताई लगेच बघा बोला आले आमचे आले आमचे अनिल भाऊ आले. <laughs> हे असं एक जोक होत असतं. परत नंतर आपल्या खाली परत आहे सुषमाताई नमस्कार करताय अनिल भाऊ. नंतर बोलतात आहे ओ पुणेकर काका आले, आवाज चड्डा. मी नाही आवाज करत, मला जमत नाही काकांचं, नाही काका शक्ती आवाज काढतात ना, ओ करून. आले आपले काका आले, सर्वांचे काका, पुणेकर काका, मराठी वन मॅन शो. कालची चाय काय मस्त होती बाबा. ती चाय पडली तर नाही ना? मला वाटतं चाय बुक्की खाली. दादांचं मस्त होतं ते चाय पावडर बनवायला. नंतर म्हणतात, हो दादा, नक्की कमेंट करतो. धन्यवाद भाऊ, मनोहर भाऊ धन्यवाद. आपले अनिल भाऊ धन्यवाद. दादा म्हणतात, सर्वांना नमस्कार. मीनाक्षीताई म्हणतात, बागेशीताई, सुषमाताई नमस्कार. अनिल दादा प्रेगम म्हणतात, मीनाक्षीताई नमस्कार. आले आले आमचे एकमेव पुणेकर काका आले, स्वागत करा. धन्यवाद, धन्यवाद काका, तुम्ही आल्याबद्दल तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूबर फॅमिलीवर, ज्याचं नावच आहे मराठी वन मॅन शो. राजेश पवार, राहणार कात्रज, असे आमचे खंबीर आवाजाने बोलणारे आमचे पुणेकर काका आले. तुमचं स्वागत आहे काका आपल्या लाईव्हवरती आल्याबद्दल. परत नंतर बोलतात आहे, मनोहर दादा नमस्कार. नरेश बाबा म्हणतात, नमस्कार काका तुम्हाला करतात आपले. परत म्हणतात, काका मनापासून नमस्कार, मनीषाताई करतात आहे. मराठी वन मॅन शो म्हणतात आहे. सुषमा, मीनाक्षी, वकील भाऊ नमस्कार. बागेशताई नमस्कार. पुणेकर नमस्कार. सर नमस्कार नमस्कार. मला कोण काय बोलतच नाही आहे. लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद. मला कोण बोलत नाही सर. नमस्कार नमस्कार. आपल्या चॅनलवरती हा नमस्कारच मेन महत्त्व आहे. या नमस्कारलाच मेन महत्त्व आहे आपल्या चॅनलवरती, आपल्या लाईव्हवरती. जी आपली फॅमिली आहे, यूट्यूब फॅमिली, हे आपल्या लाईव्हवर पहिले शब्द असतात, नमस्कार ताई भाऊ, नमस्कार ताई. ह्याला तर म्हणतात यूट्यूब फॅमिली. राकेश दादा नमस्कार. दादा, तुमचे व्हिडिओ पाहिले, कमेंट केली. काकाने माझे व्हिडिओ पाहिले? काका, आज पण माझे दोन व्हिडिओ आहे मिथुनचे, मिथुन चक्रवर्ती. बघा, आज पण तुम्हाला माझे व्हिडिओ आवडणार आहे. मी मिथुन दादा व्हिडिओ आता जरा जास्त करायला लागलो आहे. तर बघा, काल काल मी एक प्लेनचं दाखवलेलं. तो आमचा एक जूला जू गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये तो प्लेन आहे. त्या त्या प्लेनचं कोणाला मजा घ्यायची असेल, तो प्लेन फ्री आहे तुमच्यासाठी. फक्त तुम्हाला खर्च करायला लागणार मुंबईला यायला. आणि मुंबईला जे असेल त्यांना फक्त सांताक्रूज ते एअरपोर्ट गार्डन आहे, तिथं पण तुम्हाला यायला 5 रुपये खर्च करायला लागणार आहे. बाकी तिथं सर्व खर्च माझा आहे. तुम्हाला आतमध्ये घेऊन जायचं, तुम्हाला आतमध्ये सीटवर बसवायचं, तुम्हाला मजा घ्यायची, ते सर्व माझं काम आहे. ते मी सर्व तुम्हाला फुकट करून देणार आहे. फक्त तुमचा प्रवास असणार यायचा, तो तुमच्या सोय खर्चीने यायचा आहे. बाकी त्या विमानामध्ये बसण्यापासून, त्याचा तुम्हाला आस्वाद घेण्यापासून ते माझं काम आहे. ते तुम्हाला मी फ्री करून देणार आहे. कधी पण तुम्ही येऊ शकतात. असं काही नाही का तो विमान आज गेला उद्या येईल, असं काही नाही आहे. तो विमान 24 तास चालू असतो. त्याची मजा तुम्हाला नक्की तुम्हाला घ्यायला भेटेल. पुणेकर दादा म्हणतात, मुंबईकरांना नमस्कार जास्त. आता आमची पुणे पुणे मुंबईकर पण आम्ही आता मेजॉरिटी जास्त करणार आहे. नंतर म्हणतात, सागर दादा, हिंदुस्थानी भाऊ नमस्कार करतात आहे. आपले आले बघा मस्त 266. जय एकविराई, एकविराई माते, एकविराई माते.
एकविरा माईचा विजय असो. नंतर परत म्हणतात आपले व्हिडिओ पाहिले, छान आहे. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. एरोप्लेनचा बघा, लगेच काकांनी लगेच एरोप्लेन केला तुम्हाला. पण एवढंच आहे, ते मुंबई ते पुणे जाऊ शकत नाही विमान, कारण तो ड्रायव्हर बोलतो मी फक्त रस्त्यावर चालवतो, वरती चालू शकत नाही. असा तो आमचा पायलट आहे, म्हणजे मीच पायलट आहे तो. तर आपण उडान घेऊ शकत, पण फक्त गाडी चालू शकतो खाली. ताई म्हणतात चला भाऊ येतो, थोडा काम आहे, करते मी, बाय सर्वांना. ताई, सर्वांनी काळजी घ्या. ताई, तुम्ही तुमची काळजी घ्या पहिली, तुम्ही भाऊंची काळजी घ्या, कारण तुमची तब्येत बरी नाही, तुम्ही काळजी घ्या. आपली युट्यूबर फॅमिली आपापली काळजी घेतली पाहिजेत. मी आता बोललो कोणता लाईव्ह नाही तर 10 मिनटं गेले, 10चे बघा आपले 16 मिनटं झाले. कारण माझी धावपळ भरपूर आहे आता सध्या 2-3 दिवस, तर म्हणून मला लाईव्ह घेता येत नाही. आणि मी काल पण बघा, काल आपल्या दादानी पण लाईव्ह घेतला नाही, मी पण लाईव्ह घेतला नाही, कारण खरंच मी काल भरपूर थकलेलो म्हणून मी लाईव्ह घेतलाच नाही. फक्त मी अजय शिल्पांच्या लाईव्हवर गेलो, त्यांना 2 कमेंट केले आणि मी लगेच बाहेर पडलो तिथून आहे. आपले परत म्हणतात जय स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ तुम्हाला. भाऊ तुम्ही कुठून आहात? MSD MSB 226 2700. तुम्ही कुठून आहे भाऊ? तुमचं नाव काय आहे भाऊ, नक्की सांगा तुम्ही. बघा आमचे सगळे युट्यूबर फॅमिली आई आहे, तुम्ही प्रत्येकाला सपोर्ट करा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन आहात पहिले सबस्क्राईबर करा आणि आपल्या व्हिडिओवर कमेंट करा. आणि आपले जेवढे आता आपल्या लाईव्हवर आहे हे सगळे आपले युट्यूबर फॅमिलीज आहे आणि प्रत्येकांचे छान छान व्हिडिओ असतात, तुम्ही जाऊन नक्की बघा. यांचे हसण्याचे व्हिडिओ असतात, काय कॉमेडीचे त्यांचे व्हिडिओ आहे, सर्वांचे व्हिडिओ आहे. मनोहर दादा, भाग्यश्रीताई नमस्कार नमस्कार म्हणतात. पनवेल कोळीवाडा, बघा हे कोळीवाडा, मी पण कोळीवाडा. हे पनवेल कोळीवाडा, मी खार कोळीवाडा. मी भाऊ मुंबईला खारला खार दांड्या राहतो. बघा हे आमचे निघाले मुंबईकर. आता मुंबईकरची पण मॅजॉरिटी वाढणार आहे. पुणेकर लोकांनो, दादांनो, ओ दादांनो, आता पुणेकर आणि मुंबईकर लेवलला येणार आता, लेवलला. <laughs> असं ते गमतीचा जोक आहे, कारण मजा येते आपल्याला. काकूंची तब्येत ठीक नाही म्हणून लाईव्ह घेत नाही. आज आज आता दवाखान्यात जाऊन आलो. काकांनो पहिली काळजी घ्या, काळजी घ्या, आमच्या काकूंची काळजी घ्या, आम्हाला आमच्या काकूंची काळजी घ्या, आम्हाला बरं वाटेल. तुम्ही तुमच्यापेक्षा जास्त काकूंची काळजी घ्या, तुमची पण तुम्ही काळजी घ्या दादानू. काळजी घ्या, पहिले आपण आपली काळजी घेतली पाहिजे, नाही तर तुम्ही कधी असे मागे राहत नाही. तुमचे लाईव्ह चालू असतात, तुमचे व्हिडिओ पण चालू असतात. मी बघितलं तुमचा आज एक पण व्हिडिओ नाही, मला वाटतं तुमचा आज एक पण व्हिडिओ नाही. काकानू पहिले काकूंची काळजी घ्या, कारण बघा खरंच तुमच्याकडे पाऊस पण पडत होता, त्याने तुमचं वातावरण चेंज झालं. आमचं मुंबईत तर पूर्ण ऊनच आहे. बघा बाहेर दाखवतो, मी गाडीतच बसलो आहे, बघा पूर्ण ऊन आहे, म्हणून मी पण आपली काळजी घेतो. तर काकानू पहिले तुम्ही काकूंची काळजी घ्या. आणि नंतर म्हणताय माझा संस्कार वाढवा.
माझी सबस्क्रायबर वाढवा. भाऊ, तुमचं नक्की चॅनल असेल सांगा तुम्ही, तुमचं चॅनल असेल नक्की सांगा आम्हाला, तुमचं चॅनल नाव सांगा. हे आम्ही सर यूट्यूबर्स आहे, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. आम्ही तिथं बसलोच आहे, एकमेकांना आपण बसलोय सपोर्ट करायसाठी करून आहे. तर बघा, आपले सर यूट्यूब फॅमिली आपली एक नाही, आपले अशी अनेक आपली यूट्यूब फॅमिली आपली आहे. भाऊ, तुम्ही प्रत्येकाला सपोर्ट करा. सर्व सर्व यूट्यूबर्स आहे, तुम्ही प्रत्येक जाऊन चॅनलवर जावा, त्यांना कमेंट करा, त्यांच्यावर सबस्क्रायबर करा, लिहा मी सब केलं आहे आणि माझं चॅनल नक्की तुमचं चॅनल सांगा. बघा, तुम्हाला लगेच आमचे यूट्यूबर लगेच तुम्हाला सबस्क्रायबर करता की तुम्ही पण त्यांना सबस्क्रायबर करा. कारण आता काही लोक करतात आहे सबस्क्रायबर मी करतो बोलतात आणि करत नाही आणि आपले सबस्क्रायबर वाढून घेतात. असं करू नका भाऊ, आपली एक फॅमिली आपली आहे आणि आपल्या लाईव्हवर सर्व सुशिक्षित लोक येतात, यूट्यूबर लोक येतात आपल्या लाईव्हवरती. आपल्या लाईव्हवर कोण असे घाण कमेंटवाले येत नाही. आपल्या चॅनल सर्व सुशिक्षित लोक येतात. जे घाण कमेंटवाले असतात ते बरोबर जातात, दुसऱ्या लाईव्हवर जातात ते लोक. तसे आपले लोक नाही आपल्या लाईव्हवरती. हे सर्व आपले सुशिक्षित लोकच आहे. आणि बघा भाऊ, तुम्ही सबस्क्रायबर केल्यानंतर तुम्हाला यांचे लाईव्ह पण समजेल, हे लाईव्ह कुठल्या पद्धतीने घेतात ते बघा. ते पुणेकर आहे 9-5 आणि मी मुंबईकर आहे 10-5. आमचा लाईव्ह असतो, लाचचा लाईव्ह असतो आमचा, मुंबईकर 10-5 आणि पुणेकर 9-5. तर नक्की तुम्ही आमची लाईव्ह यात जावा. आमचे सर्व यूट्यूबर यांची लाईव्ह चालूच असतात, पण प्रत्येक टाईम वेगवेगळे टाईम असतात. पण आमचा टाईम आहे लाचचा 9-5 पुणेकर आणि 10-5 मुंबईकर. आम्ही कसं आहे, मुंबईकर पुणेकर चोपू आणि ठाण्याच्या हातामध्ये सोपू. ठाणेकर म्हणजे आपले अनिल भाऊ आमचे, त्यांच्या हातामध्ये आम्ही सोपू, कारण ते वकील आहे, ते हॉस्पिटलला पण असतात, म्हणून आम्ही चोपू आणि त्यांच्या हातात सोपू. <laughs> आपला एक गमतीचा जोक आहे हा, हरकत नाही. तर सबस्क्रायबर केलं दादा. भाऊ, माझ्या का तुम्ही लाईव्हवरती, सॉरी, माझ्या एका व्हिडिओ कमेंट करा आणि तुमच्या चॅनलचं नाव काय नक्की सांगा मला, मी सब करतो. आणि तुम्ही आमच्या सर्वांना सब करा. हे हे आमचे सर्व यूट्यूबर्स आहे, तुम्ही सर्वांना सब करा, सर्व तुम्हाला सब करणार, सर्व तुम्हाला एकामेकांना सपोर्ट करणार, आम्ही एकामेकांना सपोर्ट आपण करतो. चला, मला कोणतरी मला बाय करा आता, म्हणजे मी आपला लाईव्ह बंद करतो. बघा, मी 10 ते 5 मिनिट लाईव्ह घेणार तो, मला फोनची वाट बघत होतो मी, पण फोन नाही आला. तर बोलो 10चे आपण 5 मिनिट लाईव्ह घेऊया, पण ते 20 मिनिट झाले. चला लवकर मला कोणतरी मला बाय करा, म्हणजे आपण लाईव्ह इथंच आपण स्टॉप करेल. नक्की तुम्ही माझे व्हिडिओ बघा, 11, 11:30, 1, 1:30 आणि 5 आणि 5:30. वाह, क्या रे, तुम लोग ने मेरा वीडियो नहीं देखा अभी? अरे मेरा इतना बड़ा बड़ा कमल का वीडियो रहता है, तुम दादा का वीडियो नहीं देख रहे हो? अरे तुम मिथुन दादा का तुम वीडियो नहीं देखोगे तो कैसा चलोगे? चलो जाओ जल्दी मेरा वीडियो देखो. चलो बाय बाय. मला कोणतरी बाय करा, म्हणजे मी लाईव्ह बंद करत. ताई आपली म्हणतात आहे, भाऊ सहारा एअरपोर्टचे टावरमध्ये जाऊन आलेली आहे. ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे, कारण मी एअरपोर्टला जात असतो म्हणून मी तो व्हिडिओ काढला. आणि तेव्हा पण ताई मी तो व्हिडिओ काढला, तुम्हाला सांगतो, मी सिग्नलला उभा होतो, मी तेव्हा तो व्हिडिओ काढला. आणि खरंच मला आज बरं वाटलं, कारण माझी ताई आहे माझी काळजी घेणारी. <laughs> मला बरं वाटलं ताई, खरंच वाटलं, बरं वाटलं, कारण आमचे सर्व भाऊ आता समजून जाल, आमच्या ताई आमच्या काळजी घेणारे आहे. तर बाय पुणेकर दादा म्हणतात आहे बाय. आणि काकानू, दादानू आणि माझे पुणेकर भाऊ, तुम्ही काकूंची पहिली काळजी घ्या, काळजी घ्या काकूंची. आपले आले बघा, बाय करणं आपले आले.
गावाडी देवीदास भाऊ, भक्ती मार्ग, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. राकेश भाऊ, तुम्हाला पण रामकृष्ण हरी. परत आपले म्हणतात तुम्हाला काय म्हणतात, मला सांगण्यात लाईव्ह करा, मला सांगायला लाईक करा. म्हणजे भाऊ, समजलं ना तुम्ही काय लिहिलं करून? तुम्हाला काय म्हणतात मी समजलं नाही भाऊ मला. म्हणतात औ मिथुन दादा. बघा, काका पण मला बोलायला लागले मिथुन दादा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, RAKESH MHETRE चॅनलवरती. आपण सर्व आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल असं तुमचं प्रेम ठेवा या भावावरती. आपला एक लाईक अजून बाकी आहे. आपले चारच लाईक झाले. माझा पाच लाईक होतं, पण चार लाईक झाले, हरकत नाही आहे. आपले दादा रामकृष्ण हरी भाऊ म्हणतात आहे, काका नमस्कार तुम्हाला करत आहे, तुम्हाला नमस्कार करत आहे. आणि बघा, माझे व्हिडिओ चांगले छान आहेत. मिथुन दादाचे पण माझे व्हिडिओ छान छान आहेत, तुम्ही बघा. गावडे दादा नमस्कार तुम्हाला करता, रामकृष्ण हरी करत आहे. तर चला मित्रांनो, माझ्या युट्यूबर फॅमिलीनो, तुमच्या सर्वांचा एकदा मनापासून धन्यवाद मानतो आपण आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल. आपले आले बघा अजय भाऊ आपले आले. SSAS Marathi Sukanya नमस्कार. आदरणीय पॉवरफुल काका, श्री स्वामी समर्थ. बघा, मी बाय करतो आणि आपले सर युट्यूबर फॅमिली येतात आहे. तर अजय भाऊ, कसा आहात तुम्ही? कामावर असेल मला वाटतं. तर तुमचं खूप खूप स्वागत आपल्या लाईव्हवरती. तर MS म्हणतात गावडे दादा, राकेश दादा नमस्कार, नमस्कार, नमस्कार भाऊ, नमस्कार. तर आता आपण लाईव्ह आपण बंदच करतोय आपण पण. बघा, आपली <clears throat> दादांची कशी स्टाईल असते, मॅच चालू असते, तशी आपल्या युट्यूबर फॅमिली आपली वाढत चालली, परत येतच चाललेली आहे. अजय दादा श्री स्वामी समर्थ म्हणतात आहे. आता मला एक कोणतरी एक कमेंट तरी, एक लाईक करा किंवा कोणतरी मला बाय म्हणा, म्हणजे मी आपलं लाईव्ह थांबवतो आणि आपल्या परत पुढचं आपलं लाईव्ह घ्यायचं आपल्याला आहेच आहे. आपलं एक लाईव्ह आपण घ्यायला लागेल. तर लवकर मला एक लाईक तरी करा किंवा एक मला लास्ट कोणतरी बाय तरी म्हणा. कामावर आहे, बरोबर दादा, कामावर तर राहिलं पाहिजे. बघा, मी पण वायटी स्टुडिओमध्ये आपला आहे, आपला वायटी स्टुडिओ, हा आपला वायटी स्टुडिओ आपला आहे. मी पण कामावरतीच आहे आता. तर चला, आपला एक लाईक झालेला आहे, 5 लाईक झाले सर्वांचे धन्यवाद, धन्यवाद. सुषमाताई रामकृष्ण हरी तुम्हाला करतात आपले भाऊ, भक्तिमार्ग भाऊ, लाईक डन, बाय दादा बाय, धन्यवाद, धन्यवाद. चला, 6 लाईक झाले आपले. तर चला, आपण उद्या लागले भेटूया. सर्वांना आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपल्या चॅनलचं नावाचं आहे RAKESH MHETRE. चलो बाय बाय, अपन फिर मिलेंगे. और तुम लोग मेरा सब वीडियो देख लेना मिथुन दादा का, नहीं तो मिथुन दादा को गुस्सा आता है. चलो bye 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 सबको बाय. पुणेकर दादा बाय बाय, तुमको बाय. और तुम मेरा वीडियो देख लेना. चलो बाय बाय.